घेऊ द्या, घेऊ द्या, एक एक टप्प्यानं होऊ द्या.
डॉक्टर शिवाजी काळगे हे लातूर लोकसभेचे महाविकास आघाडीचे काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार आहेत आणि ज्या क्षणी त्यांचं तिकीट जाहीर झालं आणि आज रामनवमी एक फेरी त्यांची पूर्ण झालेली आहे आणि प्रचारामध्ये त्यांनी प्रचंड आघाडी घेतलेली आहे. मतदारांनी त्यांची उमेदवारी उचलून धरली आहे असं आम्हाला जाणवत आहे आणि या निवडणुकीमध्ये ते भरघोस मताने विजयी होतील असा आम्हाला विश्वास आहे.
सर, ज्या सोशल इंजिनिअरिंगचं बोललं जात आहे, तर ओबीसींना सोबत घेऊन हे इलेक्शन लढलं जाणार आहे, तर त्याचा कितपत परिणाम होईल असं तुम्हाला वाटतं?
राहुल गांधींनी ही घोषणा देशभर केलेली आहे. जातीय जनगणना ही काळाची गरज आहे. आज भारत देशामध्ये जाती जातीमध्ये, धर्माधर्मामध्ये जे अंतर वाढत चाललेलं आहे, बेबनाव वाढत चाललेला आहे, तो सामाजिक सालोखा हा बिघडत चाललेला आहे, याला कुठेतरी आता थांबवलं पाहिजे. आणि म्हणून त्याचं एकच उत्तर आहे की या देशामध्ये जातीय जनगणना झाली पाहिजे. सत्ताधारी याला विरोध करतायत, ते का करतायत आम्हाला कळत नाही आणि म्हणून त्या दिशेनं काँग्रेस पक्षाने आता पावलं टाकण्यास जाहीर केलंय आणि लोकांचा देखील प्रतिसाद त्याला उदंड प्रमाणामध्ये मिळतोय. महाराष्ट्रात मिळतोय, बिहारमध्ये मिळतोय, राजस्थानमध्ये मिळतोय, हरियाणामध्ये मिळतोय, या सगळ्याच राज्यांमध्ये देशभर याची चर्चा होते, पाठिंबा मिळतोय. मला स्वतःला असं वाटतं की या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये हा एक मुख्य मुद्दा म्हणून समोर आलेला आहे आणि लोक याच्यावर विचार करतायत आणि याच्यावर मतदान करतायत.
आपले स्टार प्रचारक कोण असणार आहेत सर काँग्रेस पक्षाचे?
राहुल गांधीजी आहेत, प्रियंका गांधीजी आहेत, मल्लिकार्जुन खरगेजी आहेत, नाना पटोलेजी आहेत, बाळासाहेब थोरातजी आहेत, हे सगळेच, विजय वडेट्टीवारजी आहेत, अनेक स्टार प्रचारक या ठिकाणी आहेत. देशातले काही आहेत, डी के शिवकुमार आहेत, सचिन पायलट आहेत, रेवंत रेड्डी आहेत, अनेकांनी या प्रचाराच्या मध्ये देशभर ते सहभागी होत आहेत आणि मला असं वाटतं की लातूरमध्ये देखील देशातनं आणि राज्यातनं काँग्रेसचे स्टार प्रचारक येतील आणि ते प्रचार करतील.
सर, लातूरमध्ये राहुल गांधींची सभा होणार आहे.
त्याची अजून माहिती आमच्याकडे नाही आहे. मला वाटतं केंद्रातनं हे ठरतं आणि विदर्भामध्ये त्यांच्या सभा झालेल्या आहेत, पश्चिम महाराष्ट्रात त्यांच्या सभा होतील, मराठवाड्यात होतील. आणि नेमकं आता कोणते स्टार प्रचारक कुठं जाणार आहेत पक्षाकडनं अधिकृतपणे कळवल्याशिवाय त्याच्यावर आम्हाला भाष्य करता येणार नाही.
डॉक्टर साहेबांचा फॉर्म दाखल करताना कोणकोणते
रामनवमीच्या काय शुभेच्छा द्याल?
रामनवमीच्या मी आपल्या सगळ्यांना आणि आपल्या माध्यमातून आपल्या प्रेक्षकांना शुभेच्छा व्यक्त करतो. आणि श्रीराम यांना मर्यादा पुरुषोत्तम म्हणून आपण ओळखतो आणि एकंदरीतच त्यांचं जे चारित्र्य आहे यातून आपल्याला खूप काही अंगीकारण्यासारखं आहे आणि म्हणून ते सगळ्यांनी अंगीकारून एक चारित्र्य संपन्न समाज कसा उभा राहील, मर्यादा पुरुषोत्तम ही त्यांची जी ओळख आहे ही समाजामध्ये आपल्याला कशी उतरवता येईल यासाठी निश्चितच रामनवमी आणि राम जन्मोत्सव ही प्रेरणा देईल असा मला विश्वास आहे.
खऱ्या अर्थानं रामराज्य कसं येईल?
राम राज्य आणायचं असेल तर खऱ्या अर्थानं कसं आणता येईल याची देखील प्रेरणा आज प्रभू श्रीराम आपल्या सगळ्यांना देत आहेत, हे देखील महत्वाचं आहे.
सर, श्रीरामाच्या चरणी आपण नतमस्तक झालात, त्या श्रीरामांना आपण आज निवडणुकीच्या एवढ्या धामधुमीत काय मागितलं?
डॉक्टर साहेबांचा फॉर्म दाखल करण्याआधी.
विजय डॉक्टर शिवाजी काळगे यांना विजयी भव हा आशीर्वाद प्रभू श्रीराम यांनी दिलेलाच आहे, असा आशीर्वाद आम्ही त्यांच्याकडे मागितला.
दिलेलंच आहे.
चलो भानुदास.
आभार.